शकता मित्रांनो, मी माझ्या शेताच्या कडाला बास विळू पण लावलेला आहे. विळूचे झाडं पण व्यवस्थित झालेले आहे. पाहू शकता, शेताच्या कडाला व बांधाला वायबार झाडामध्ये असे बांबू वगैरे वापर केले तर खूप छान होतो. पाहू शकता, मी माझ्या शेतात बांधाच्या कडाला मोगुनीचे झाड आणि आतमध्ये आंब्याचे झाड व नारळाचे झाड लावलेले आहे. मित्रांनो, पाहू शकता, शेताच्या बाउंड्रीला हे झाडं खूप चांगले राहतात मित्रांनो. आणि मध्ये मध्ये आपण केसरी आंबे व असे आंब्याचे झाड लावलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, झाडांची क्वालिटी. बांधाच्या कडानं लावल्याने फायदा असा होतो मित्रांनो, जंगली प्राणी आतमध्ये येत नाही, कारण की ह्या 4-4 फुटावर मी झाड लावलेलं आहे आणि पूर्ण शेताच्या बाउंड्रीला लावलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, मध्ये आतमध्ये मक्का आहे. मक्काच्या बाजूला हे झाड लावण्यात आलेले आहे. पाहू शकता, झाडांची क्वालिटी 15 ते 20 फूट झालेली आहे. आणि ह्या झाडामुळे काय होतो, मधी जंगली प्राणी आतमध्ये येत नाही आणि याचं बेनिफिट खूप चांगलं आहे मित्रांनो. मध्ये असे नारळाचे झाड वगैरे आणि एका लाईनमध्ये आम्ही हे बाउंड्रीला लावलेलं आहे. पाहू शकता, माझे शेतातले आतमध्ये मक्का आहे आणि मक्काच्या बाउंड्रीला पूर्ण झाड आहे हे. बघा, व्यवस्थित झाडांची क्वालिटी पण खूप छान झालेली आहे. आतमध्ये मक्का असल्यामुळे रानडुकरं व जंगली प्राणी यात हे करत नाही, कारण की याला हे 4-4 फुटावर झाड असल्यामुळे याला ठिबकच्या नळ्या किंवा तार बांधली तर आतमध्ये काहीच होऊ शकत नाही मित्रांनो. पाहू शकता, झाडांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आणि ही माझी शेतातली मक्का आहे. मक्काच्या पूर्ण बाजूला मी हे झाडं घेतलेले आहे. पाहू शकता, हे झाडांची क्वालिटी बघा, 15 ते 20 फूट झाड झालेले आहे. हे झाडं लावणे खूप काळाची गरज आहे मित्रांनो. झाडं लावल्यामुळे पाणी वेळेवर पडत आहे. पाणी आमच्या इथे रोज पाणी पडत आहे. पहिले पण खूप पाणी झालेले आहे आणि आत्ता पण पाणी चालूच आहे. ह्या झाडाचा फायदा आहे मित्रांनो. ह्या झाडामुळे ऑक्सिजन व पाणी आणि शेतातले जे ह्या लाकडापासून बनणारे पाण्यातले नाव, फायर स्टार हॉटेलचं फर्निचर, ह्या लाकडाची किंमत खूप आहे मित्रांनो. आणि याच्या पाला खाली पडल्यानंतर मच्छर वगैरे पडत नाही आणि खूप छान राहता. या झाडाचं फळसुद्धा विकल्या जातो आणि लाकूड पण विकल्या जातो. पाहू शकता, मी पूर्ण बाउंड्रीला हे झाडं घेतलेले आहे मित्रांनो. पाहू शकता, झाडाची क्वालिटी 15 ते 20 फूट झाडं झालेले आहे. एक नंबर आहे. पाहू शकता झाडं आणि आतमध्ये पूर्ण मक्का वगैरे आहे.
पाहू शकता आतमध्ये मक्का आणि बाजूला पूर्ण झाडं आहे. हे झाड मोगनीचे आहे. मोगनीचे झाडाची खूप वैशिष्ट्य आहे मित्रांनो. सर्वांनी बारीकमध्ये हे झाड लावणे गरजेचे आहे. झाडाची क्वालिटी पाहू शकता. शेतात झाड लावल्यामुळे खूप डेकोरेशन येतं आणि यावर पंछी, आपले चिमण्या वगैरे जे पाखरू येतात ते याच्यात बसतात आणि आपल्या शेतातल्या फवारण्या पण वाचता मित्रांनो. कारण की पक्षी हे आपले जे चिमण्या वगैरे असतात ते आपल्या मालावर जे अळाई वगैरे पडत असते ते अळाई ते खात असतात. त्यामुळे आपली एक दोन फवारणी पण वाचते मित्रांनो. झाडामुळे अनेक फायदे आहे, पण लोकांना कळत नाही. झाड तोड करता आमच्या गावाकडे झाड लावता जास्त, त्यामुळे वेळेवर पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. खूप छान झाड झालेले आहे. पाहू शकता झाडाची हे क्वालिटी. आणि मध्ये मी केसरी आंबा पण घेतलेला आहे त्यामध्ये आणि फणस पण घेतलेले आहे. असे अनेक प्रकारचे मी झाड आतमध्ये लावलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, झाडांची क्वालिटी छान आहे. सर्वांनी हे झाड लावणे गरजेचे आहे. आता बारिश चालू आहे. सर्व शेतकऱ्यांनी हे झाड आपल्या बांधाच्या कडाला लावायला पाहिजे. झाडं दुसरे वायबर झाड लावल्यापेक्षा असे झाड लावा, जेणेकरून शेतकरीला दोन पैसा पण मिळेल आणि फायदा पण होईल. मित्रांनो, पाहू शकता मला झाडाची खूप आवड आहे. मी ग्रामपंचायतला पण खूप झाड लावण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या स्वतःच्या शेतात पण मी झाडं लावलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, माझ्या शेतातले निसर्ग वातावरण व आजूबाजूला डोंगर झाडी खूप छान असल्यामुळे इथे कंटिन्यू पाऊस पडतो आणि चांगलं वातावरण आहे. शेतात आल्यावर एकदम भारी वाटतो मित्रांनो. अशी झाडं सगळ्यांनी लावावे आणि आपले निसर्ग वातावरण चांगले करावे आणि वेळेवर पाऊस झाडामुळे पडन याची आपण सगळ्यांनी झाड लावण्यासाठी आपापल्या पर्यायाने प्रयत्न करावे मित्रांनो. झाड हे काळाची गरज आहे. ऑक्सिजन देण्यासाठी लोक खरे पैसे देऊन ऑक्सिजन मिळत नव्हते आणि इथे आम्हाला फ्रीमध्ये ऑक्सिजन मिळतो आणि शुद्ध ऑक्सिजन मिळतो मित्रांनो. खूप छान वातावरण आहे. पाहू शकता इथे जंगलमध्ये आल्यानंतर व शेतात आल्यानंतर एकदम निसर्ग वातावरण खूप छान आहे. झाडांची क्वालिटी पण छान आहे. 15 ते 20 फूट झाड झालेले आहेत. 3.5 वर्षाचे झाडं आहे आता. सगळ्या शेतकऱ्यांनी झाडे आपल्या बांधाच्या कडाला किंवा शेतात लावायला पाहिजे. ओके, धन्यवाद.